नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. माजलगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप यांचा ग्रामीण भागात प्रचार दौरा. माजलगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप यांच्या प्रचार दौऱ्यास गावागावात मोठा प्रतिसाद मिळत आहे. माजलगाव विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार मोहन जगताप हे ग्रामीण भागात प्रचारावर जोर दिला असून प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधत आहेत. माजलगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात मोहन जगताप यांना प्रतिसाद मिळत असल्याचे दिसत आहे. रयत संवादसाठी नाजीर कुरेशी, माजलगाव, बीड.
त्यांचे काय हाल होतात लोकसभेला कळालं ना. आता आणखी आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी पार्टी सोबत आहे. इथे ज्या राष्ट्रवादी पार्टीचे उमेदवार आहेत त्यांची खरी राष्ट्रवादी पार्टी नाही आहे आणि त्यांच्या पार्टीचा जो सेनापती आहे त्याची बारामतीमध्ये नाही असे हालायला लागले. मी आता दोन तारखेला दिवाळी पाडव्याला बारामतीमध्ये होतो, दिवसभर बारामती शहरात होतो. ते अजितदादा शंभर टक्के पडणार आहे. ज्याचा सेनापती पडला तर सैन्याचं काय हाल? साहेबाला, आमदार साहेबाला माहिती आहे, युद्धाची नीती असती. युद्धाच्या नीतीमध्ये काय करतात, पहिले सेनापतीला मारतात, मग सैन्य सैरभैर होतं. तसं आदरणीय पवार साहेबांनी, म्हणजे पवार साहेबाचे पुतणे अजित पवार आणि अजित पवारचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार, म्हणजे युगेंद्र पवाराच्या रूपाने सेनापतीला हरवायचं केलं. आणि साहेबांनी एक सांगितलं की लोकसभा तो जाती थी अभी बाकी आहे म्हणून. वातावरण महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीच्या फेवरमध्ये आहे. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार येत असताना आपण माजलगाववाले कुठे हे आपल्याला बघायचं, हे आपल्याला तपासायचं, हे आपल्याला काम करायचं. खरं तर मला नवल वाटतो, वीस वीस वर्ष तुम्ही झेलता कसं एवढं ओझं? वीस वीस वर्ष एका माणसाला, मला तर नवीनच कळलं इथं आल्यावर. म्हणजे मराठ्यामध्ये सुद्धा हिंदू असा मराठा नाही. म्हणजे देवेंद्र फडणवीसनी आर एस एस नी किती जातीवाद वाढवला राज्या राज्यामध्ये की एका मोहनराव जगताप सारखा, बाजीराव जगताप सारखा सर्वसामान्य माणूस, ऊस तोड कामगार म्हणून काम केलेले, गरीबाचे दुःख झेललेला, गरीबाचे दुःख झेलून गरीबाला मदत करणारा मराठा माणूस त्याच्या जातीबद्दल शंका घेते. आणि दोन रेडे.
आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय हत्ती आंबेडकर साहेब, या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित असलेले आदरणीय माजी आमदार बाजीराव भाऊ आणि सर्वच पक्षाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भावांनो, बघता बघता निवडणूक आता अगदी काही दिवसावर येऊन ठेपली. या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आपण निवडणुकी निवडणुकीकडे गांभीर्यानं पाहायला तयार नाही. परंतु भावांनो, गेल्या दहा वर्षाची जर परिस्थिती बघितली तर गेल्या दहा वर्षामध्ये प्रशासनावर या तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांचा कुठलाही वचक राहिला नाही. पंचायत समितीमध्ये जर गेलं, घरकुलाचा जर हप्ता करायचं म्हटलं तर दीड हजार रुपये दिल्याशिवाय घरकुलाचा हप्ता निघत नाही. तुम्ही तहसीलमध्ये गेलात आणि तहसीलमध्ये गेल्याच्या नंतर राशन कार्ड जर काढायचं म्हटलं तर राशन कार्डला एक हजार रुपये दिल्याशिवाय राशन कार्ड निघत नाही. तुम्ही जर एमएससीबी मध्ये गेलात, डीपी साठी जर एमएससीबी मध्ये गेलात तर एमएससीबी ला त्या त्या अधिकाऱ्याला पैसे दिल्याशिवाय डीपी मिळत नाही, नाहीतर महिना महिना गावा अंधारात राहतात. आज कुठल्याही कारणाचा त्या ठिकाणी एक तर अधिकारी सापडत नाही, अधिकाऱ्यांना कोणाचा धाक राहिलेला नाही. त्यांची तक्रार करायची म्हटलं तर वरिष्ठ अधिकारी काय बसतात, त्यांच्या वरिष्ठाला तक्रार करायची म्हटलं तर त्यांचा फोन लागत नाही. आज प्रशासन पूर्णपणे भ्रष्ट झालेले आहे. आज ग्रामसेवक गावाकडे येत नाही, तलाठी गावाकडे येत नाही. त्या ठिकाणी ग्रामसेवकची जर भाषा बघितली तर कलेक्टर सगळी तयार झालेली गावामध्ये. ह्या सगळ्या गोष्टीला, ह्या सगळ्या पार्श्वभूमीला जबाबदार कोण असेल तर गेल्या वीस वर्षापासून माजलगाव मतदारसंघाचे नेतृत्व करणारे आमदार प्रकाश सोळंके. त्याचं कारण आहे भावांनो, आज अवैध धंद्याचा अवैध धंद्याला होत आलाय, त्याचं सगळ्याचं कारण आहे या तालुक्यातल्या प्रत्येक कार्याला हप्ता आहे. या तालुक्याची संस्कृती नव्हती ती संस्कृती या महाशयाने या तालुक्यात सुरू केली. सामान्य माणसाचे हाल होत आहेत, सामान्य माणूस त्या ठिकाणी छळला जातोय, लुटला जातोय, त्याचा खिसा कापला जातोय. त्या माणसानं जगायचं कसं हा प्रश्न भयानक निर्माण झालेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर आपण विचार करायचा म्हटलं तर हे सरकार आणि हे आमदार आता पुन्हा आपल्याला नको.
आपल्या गल्लीमध्ये खरंच सुखा समाधानाने राहतोय का हो? ही संस्कृती आहे का आपल्या देशाची? कोणत्या धर्मात शिकवलं हो? जाती जातीचा वाद कारण फक्त ह्यांना ह्यांची सत्तेची पोळी भाजून घ्यायची आहे, एवढ्यासाठी फक्त ह्यांचं हे उठाठेव चालू आहे, बाकी काही नाही. आपण जागरूक राहा, आपल्या पक्षाचा उमेदवार जास्तीत जास्त मताने निवडून द्या. तुम्हाला उद्या कोणी काहीही सांगल, स्पर्धा मी कालच सांगितलं इथं, स्पर्धा ही उमेदवारी मिळेपर्यंत असते. आम्ही जरूर स्पर्धक होतो उमेदवारी मिळवण्यासाठी.
जोरात टाळ्या सगळेजण माळा जरा.
आता आपल्या पक्षाचे जाहीर झालेले उमेदवार आता सध्या दौऱ्यावर आहेत, ते आहेत मोहनराव जगताप. यांना निवडून आणण्यासाठी आपल्याला सगळ्याला प्रयत्न करायचे आणि पन्नास हजार म्हणले साहेब, आपण त्याच्यापेक्षा जास्त मताने निवडून आणू. त्यांना हत्ती आंबे साहेबाच्याच अध्यक्षतेखाली सत्कार ठेवू इथं त्यांचा. मित्रांनो, फक्त एका गोष्टीला बळी पडू नका की ह्यांनी असं म्हणलं त्यांनी तसं म्हणलं. आणि दुसरी गोष्ट, जाती जातीमध्ये हे विभाजन करणार आहेत, काहीतरी सांगणार आहेत, अपप्रचार करणार आहेत. कुठल्याही अपप्रचाराला बळी पडू नका. येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान आपल्या नुसतं तुतारी म्हणू नका, ते एक विशेष आहे. तुतारी आपला माणूस, तुतारीदारी माणूस हे चिन्ह आहे म्हणून सांगा. दुसरी सूचना जी आहे, आता त्यांनी सांगितली की आमच्या आडतच्या महिला कार्यकर्त्यांनी सांगितली, मुस्लिम समाजामध्ये तिथं उर्दूमध्ये पॉम्पलेट छापून नुसत्या तुतारीचं चिन्ह दाखवलं गेलं, ते नाही. आपण आपल्या तुतारीचं चिन्ह, आपल्या उमेदवाराचं नाव, आपल्या उमेदवाराचा फोटो उर्दूमध्ये छापून खरंच गरज आहे आपल्या मुस्लिम वस्ती.